परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगर तालुक्यातील तांदळी वडगाव येथील धर्मनाथ विद्यालयासाठी सामाजिक कार्यकर्ते निवृत्त शिक्षक रघुनाथ ठोंबरे यांच्या प्रयत्नातून रोटरी क्लब ऑफ अहमदनगर, प्रियदर्शनी आणि धूत फाउंडेशन यांच्या वतीनं महिला दिनाच्या निमित्तानं विद्यार्थिनींसाठी स्वच्छतागृह भेट दिलं गेलं. धर्मनाथ विद्यालयात विद्यार्थिनींची संख्या जास्त असल्यामुळं स्वच्छतागृहांची कमतरता भासायची. ती गरज ओळखून रोटरी क्लब आणि धूत फाउंडेशन यांनी माहिती घेऊन 11 मार्चला स्वच्छतागृह भेट दिलेत. रोटरी क्लबच्या वतीनं अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. विविध ठिकाणी गोरगरीब वंचित घटकातील लोकांना मदत करणं, शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक मदत करण्याचं काम केलं जातंय. रोटरी क्लब गेली 22 वर्षांपासून सामाजिक, शैक्षणिक, वंचित घटकातील लोकांना मदत करण्याचं काम करत आहे. त्यामुळे विद्यालयाची गरज ओळखून ही मदत केली गेली आहे. सरस्वती पूजनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली, तर मान्यवरांचा गुलाब पुष्प देऊन सन्मान केला गेला. यावेळी विद्यालयातील एक विद्यार्थिनी 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरून विद्यालयात पायी येत असल्यामुळे तिची गरज ओळखून रोटरी क्लब आणि धूत फाउंडेशन यांच्या वतीनं तिला मोफत सायकल दिली गेली. प्रियदर्शनी रोटरी क्लब यांच्या वतीनं याआधी देखील विद्यालयातील विद्यार्थिनींसाठी 5 सायकल मोफत दिल्या गेल्यात. गोरगरीब वंचित घटकातील लोकांना मदत करणार असल्याची माहिती रोटरी क्लब आणि धूत फाउंडेशनच्या वतीनं दिली गेली आहे.
आज यहाँ पे धर्मनाथ विद्यालय में लड़कियों के लिए बाथरूम की बहुत आवश्यकता थी, तो हमारे रोटरी क्लब और हमारा एक श्री गोपाल रामनाथ धूत फाउंडेशन है, तो उसके द्वारा हम लोगों ने यहाँ पर दो अच्छे से टॉयलेट, रेडीमेड टॉयलेट बनवाए। तो ठोमरे सर से बात हुई और ये हम लोगों ने सोचा कि यहाँ पे बहुत ज़रूरत है जहाँ पर, तो वहाँ अवश्य हमको ये कार्य करना चाहिए। तो हमारा रोटरी प्रियदर्शनी जगह जगह जाकर और जहाँ पे भी कोई इस प्रकार की ज़रूरत होती है तो हम उनकी ज़रूरत ज़रूर पूरी करते हैं। तो आप सब लोगों से प्रार्थना है, ख़ास तौर से लड़कियों से, कि ये स्वच्छता गृह को अच्छा स्वच्छ रखें और इसको स्वच्छ रखेंगे तो उनको भी संतोष मिलेगा और ये काफ़ी समय तक चलेगा।
तांदळी वडगावला आलो आहोत. एक धर्मनाथ विद्यालयात मुलींसाठी आपण दूत फाउंडेशनच्या मदतीने शौचालय दिले आहेत. 2 शौचालय बांधून दिले आहेत. त्याच्या लोकार्पण सोहळ्यासाठी आम्ही इथे आलो होतो.
रोटरी क्लब गेल्या 22 वर्षापासून, रोटरी प्रियदर्शनी गेल्या 22 वर्षापासून नगर आणि आजूबाजूच्या गावांमध्ये काही ना काही सामाजिक कार्य करण्याचा प्रयत्न करतो आहे. दानशूर व्यक्ती आहेत आणि आपल्याकडे उपलब्ध संधी ज्या आहेत त्याचा वापर करून ज्यांना ज्या गोष्टींची आवश्यकता आहे त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं आपण काम करतोय. याच्याही पुढे आपण काही ना काही नक्कीच करत राहू.
आज मला सांगायला खूप आनंद होतोय की आमचे जे रोटरी क्लब ऑफ प्रियदर्शनी आहे आणि धूत फाउंडेशन आहे यांच्यातर्फे धर्मनाथ विद्यालय आहे वडगाव तांदळी येथे, तर शौचालयाचा लोकार्पण सोहळा आज इथं आयोजित केलेला होता. 5वी ते 10वी पर्यंतचं हे हायस्कूल आहे आणि ज्या टीनेजर्स मुली आहेत त्यांची खूप दिवसापासूनची रिक्वायरमेंट होती की तिथं स्वच्छतागृह नव्हतं आणि ही गरज ओळखून आमच्या क्लबचे जे अध्यक्ष आहेत मिनलताई बोरा आणि धूत फाउंडेशनचे जे अध्यक्ष आहेत त्या धूतताई यांनी सर्वांनी मिळून आणि रोटरी क्लबचे सर्व सदस्य आज इथं उपस्थित आहेत आणि आम्हाला खूप आनंद होतोय की अतिशय महत्त्वाची गरज, आपण जागतिक महिला दिन साजरा करतो, परंतु जिथं ग्रामीण भाग आहे तिथं विद्यार्थ्यांची विद्यार्थिनींची ही फार गैरसोय होत असते. त्या विद्यार्थिनी सकाळी 9-10 वाजेपासून शाळेत येतात, 5 वाजेपर्यंत शाळेत थांबतात आणि ही खूप महत्त्वाची गरज लक्षात घेऊन आमच्या रोटरी क्लबने त्यांची ही गरज पूर्ण केलेली आहे. रोटरी क्लब नेहमीच गोरगरीब वंचित घटकाते जे घटक आहे त्यांचे जे सामाजिक गरजा आहेत, ज्या काही सामाजिक समस्या आहेत त्या सोडवण्याच्या शैक्षणिक क्षेत्रात काम करते आणि नेहमीच रोटरी क्लबचं योगदान असतं की जे खरंच गरजवंत आहे त्यांच्यापर्यंत पोहोचायचं, त्यांच्या त्या गरजा पूर्ण करायच्या, याच्यासाठी रोटरी क्लब नेहमीच अग्रेसर आहे. या वर्षाचे जे अध्यक्ष आहेत मिनलताई, ते अतिशय नम्र आहेत आणि त्या अशा प्रोजेक्टमध्ये खूप उत्साहाने आणि प्रत्येकाच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात.
यावेळी अध्यक्षा मिनल बोरा, प्रतिभा धूत, गीता गिल्डा, प्रभा खंडेलवाल, सविता काळे, छाया फिरोदिया, ज्योती गांधी, विभा तांबडे यांसह निवृत्त शिक्षक रघुनाथ ठोंबरे, मुख्याध्यापक बलभीम कराळे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, गावातील महिला, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.